अपूर्वा, कळलं का मंत्रमुग्ध म्हणजे काय ते?
कळलं हो.
<laughs> तर वळूयात पुढील कार्यक्रमाकडे.
तर अर्थात, पण म्हणजे इतके छान छान परफॉर्मन्स आपल्याकडे एवढं मस्त काही सादर करून जातं.
थांब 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 थांब, मी काय म्हणते, तू बराच वेळ झाले म्हणतोयस मला मी हे करायचो ते करायचो, तूच का काही नाही सादर करत?
अरे यार, इथे एवढे छान छान परफॉर्मन्सेस आहेत, आपण कुठलं आपल्या मध्ये काहीतरी छोटस.
नाही नाही, पण मागे बासरीच्या वेळेसही तू आता हेच म्हणाला होतास, आता काहीतरी सादर केलंच पाहिजेस.
म्हणजे तू आता मला चॅलेंज देणार तू?
येस, दिलं चॅलेंज.
बर ठीक आहे, चला मंडळी, हिला ना आज माझं मराठी पण दाखवतोच.
<laughs> पण मग तू हे आव्हान एकटाच घेणार आहेस का तुला कोणाची साथ हवी आहे?
अर्थात मी माझ्या मित्राला इथं आमंत्रित करू इच्छितो, कारण भाषा ना ही कधीच एकटी वाटचाल करत नाही, तिला साथीदारा लागतोच.
वा, म्हणजे माझं काम इथे संपलेलं आहे असं म्हणते मी. आणि मी इथे अपूर्वला साथ देण्यासाठी मंचावर आमंत्रित करते प्रसाद वाजे याला. तेव्हा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
तर मंडळी, मराठी भाषेमधील एक प्रसिद्ध साहित्य प्रकार आहे तो म्हणजे काव्य. अनेकांनी अनेक प्रकारची काव्य मराठीमध्ये केली आणि शाळेत असताना बरं का हा प्रसाद आम्हाला अगदी बालकवींपासून ते पाडगावकरांपर्यंत सर्वांच्या कविता ऐकवायचा.
कविता हा एक प्रकारच असा आहे ना की कळत नकळत समोरच्याला आपलंसं करून टाकतो.
पण फार कमी लोक असे असतात ज्यांना स्वतः कविता करण्याची प्रतिभा असते आणि आमचा प्रसाद म्हणजे त्यातलाच एक. हा अशा अनेक विविध प्रसंगानुरूप विविध कविता आम्हाला कायम ऐकवत राहायचा. तर प्रसाद, आज काय विशेष?
बरं चल, आज तुला एक कविता ऐकवतो. ही कविता तिची आहे, तिच्याबद्दल आहे आणि तिच्यासाठी आहे.
ही कोण? अंकिता?
नाही रे, अरे बाबा, ते कुठे काढतोय आता इथे सगळ्यांसमोर.
मग सुनीता?
येस. आता येतो आवाज?
तर ती कोण रे? अंकिता?
नाही रे.
मग सुनीता?
अरे आता ते कुठे काढतो सगळे इथे सगळ्या लोकांसमोर?
अरे नाही, तू ती म्हणलास ना, मला वाटलं जुन्या आठवणी काही हळूहळू होत आहेत जाग्या.
तू नाही, आता तू बोलतोयस तर मी एक कविता ऐकवतो. मंडळी तुम्ही ऐका. तर कविता अशी आहे. ती मागून धावत होती, मी वळूनही नाही पाहिले. ती मागून धावत होती, मी वळूनही नाही पाहिले. ती काहीतरी सांगत होती, मी नेहमीच तिला टाळले.
मंडळी, कधी कधी असं होतं ना की कोणीतरी आपल्यासाठी वाट बघतो, तिचा सहवास असतो ना आपल्याला अगदी साहजिक, पण त्यावेळी मात्र आपल्याला समोरचं कोणीतरी खूप जास्त महत्वाचं वाटत असतं.
आणि आज ती आठवते आणि वाटतं एकदा तरी थांबलो असतो तर, एकदा मागे वळून बघितलं असतं तर. हे असे अनेक प्रश्न सतत अस्वस्थ करतात. आणि त्याचसोबत अजून एक प्रश्न मनात येतो, तो म्हणजे कुठे गेली, कशी गेली, काही कळलं नाही. बघा, कुठे गेली, कशी गेली, काही कळलं नाही, कुणास ठाऊक का मी शोधलेही नाही. म्हणजे कधी कधी काही हरवतं आणि आपल्याला कळत सुद्धा नाही. अगदी तिच्यासारखं ती सुद्धा अशीच हरवली, हळूवार, नकळत, शांतपणे. कोणताही ड्रामा नाही, कोणताही ब्रेकअप स्टेटस नाही. कारण
अहो, ते नातंच काहीसं वेगळं होतं, कारण ती गेली कुठेच नव्हती, पण ती सापडतही नव्हती. आणि माझं आपलं दुर्दैव हे की आपण तिला कधी शोधण्याचा प्रयत्नही केला नाही. मंडळी, आज माणसं शोधायला ट्रू कॉलर आहे हो, पण आठवणी शोधायला काय असतं?
अरे म्हणूनच म्हटलं, कुठे गेली, कशी गेली, काही कळलं नाही, कुणास ठाऊक का मी शोधलेही नाही. हा मंडळी, 10वीच्या परीक्षेला ती शेवटची भेटली होती. 10वीच्या परीक्षेला ती शेवटची भेटली होती. आठवण ठेवायची वचनं आम्ही दोघांनीही घेतली होती. म्हणजे आपल्यापैकी अनेकांच्या अनेक गोष्टी 10वी नंतर सुटत जातात. म्हणजे बरेच जण आपल्याला विचारतात, अरे डान्स करतोस का, गाणी म्हणतोस का, कविता लिहितोस का? पण एकच उत्तर असतं की करायचं रे तेव्हा, पण 10वी नंतर काय जमत नाही.
अरे कारण तो 10वीचा पेपर, शेवटचा दिवस आणि ती. मंडळी, बऱ्याच जणांना हळूच मनाच्या कोपऱ्यात कुठंतरी आपली ती नक्कीच आठवत असेल, कारण ती कदाचित शेवटचा प्रश्न नव्हती, पण ती शेवटचं उत्तर मात्र नक्कीच होती. ते नातं आम्ही एकत्र येऊन मान्य केलं होतं, अगदी फार लहानपणीच.
पण पुढे कॉलेज आलं, जुने मित्र जाऊन नवीन फ्रेंड्स आले, आणि तिचं पुढे काय झालं? तिचं पुढे काय झालं तर ऋतू सरले अनेक पावसाळे गेले, ऋतू सरले अनेक पावसाळे गेले, तिची माझी ती भेट जणू दुर्मिळ इंद्रधनुष्यच झालं. किती ऋतू आले आणि गेले, पण ती मात्र तशीच राहिली, लांबवर कुठेतरी, जणू रात्रीच्या किर्र अंधारात गच्चीवरून उपडे पडून सुंदर दिसणारी ती तारका.
सुंदर, पण अगदी हाताच्या बाहेर. आठवण येते, पण आता तिचं अस्तित्वही स्वप्नासारखं झालंय. फक्त ते सारं काही इतकं न कळत न कळत घडलं होतं ना की काही वर्ष सर्व काही सुरळीत चालू होतं, पण आता
पण माहीत नाही नंतर तिचा सहवास का आणि कुठे कमी झाला. कारण विसर पडत गेला तसं मोठा होत गेलो.
विसर पडत गेला जसा मोठा होत गेलो, जगभर फिरून मात्र पुन्हा तिच्याकडे झालो. मंडळी, जसे आपण पुणे, मुंबई, नागपूर, अमरावती,
सोलापूर, कोल्हापूर, कराड, बारामती,
सारं फिरून इथे कार्लसरूला आलोय.
अहो फेसबुकवर पोस्ट, इंस्टाग्रामवर स्टोरीज, अहो ग्लोबल सिटीजन झालो की आपण.
अहो, पण त्या सगळ्या ओव्हरसीज एक्सपिरियन्सेस नंतर मन मात्र परत तिच्याकडेच वळत.
अहो काही वर्षापूर्वी ती आणि मी इतके प्रेमात होतो ना की बस. परंतु आता काय झालं काय रे, तो आपल्या मनाचा एक फक्त गोड असा भास होता.
भास कुठला रे? आठवते आठवते ती मला, ती भेट, त्या जुन्या आठवणी. कारण काही जागा ना गुगल मॅप्समध्ये नसतात, तर त्या आठवणीत सापडतात. म्हणून म्हणतो, आठवते आठवते अजूनही ती मला, जी पाडगावकरांच्या प्रेमात होती, जी पाडगावकरांच्या प्रेमात होती आणि ग्रेसांच्या दुःखातही होती, सुरेश भटांच्या गझलीतही होती आणि बालकवींच्या अंगणातही होती. ती एक शायरी होती जी समजायची नाही, फक्त जाणवायची होती.
ती म्हणजे पाडगावकरांचं ते प्रेम, अहो जे पुस्तकाच्या पानातून नाही तर इथं हृदयाच्या कोपऱ्यातून जाणवायचं असतं. त्या स्पर्शाशिवाय स्पर्श होणाऱ्या कविता त्या तिच्याच होत्या.
अरे पण ती फक्त प्रेमात नव्हती, तर ती दुःखातही होती.
अर्थात.
आणि ग्रेसांच्या कवितेत तर ती अर्धवटच बोलत होती. तिला समजणं सोपं नव्हतं, पण विसरणंही अजिबातच शक्य नव्हतं.
अरे पण ही फक्त काही तुझी माझी गोष्ट नाही रे, ही इथं जमलेल्या सगळ्यांचीच गोष्ट आहे.
अगदी बरोबर. ही गोष्ट तिची, माझी, तुमची सर्वांचीच आहे. ही गोष्ट तिची, माझी, तुमची सर्वांचीच आहे. तिच्या आपल्या भेटीला आज इतिहास साक्ष आहे.
अरे प्रसाद, पण प्रश्न अजूनही असा आहे की ती नेमकी कोण होती? प्रश्न अजूनही असा आहे की ती नेमकी कोण होती?
अरे, काही प्रश्न असतातच असे की त्या आपल्याला खूप आतुरता असते, पण त्याचं उत्तर काही मिळत नाही.
अरे पण उत्तर मिळत नाही म्हणून प्रश्न ते निकालीही काढता येत नाही, कारण त्याची उत्तरं शोधणं ही तुमची माझी गरज नाही, तर ती मनाची एक अस्वस्थता असते.
बरं, तर मग ऐकच आता ती कोण होती. पण प्रश्न अजूनही असा, ती नेमकी कोण होती? प्रश्न अजूनही असा, ती नेमकी कोण होती? अमृतातही पैजा जिंकणारी ती, ती माझी मराठीच होती. अमृतातही पैजा जिंकणारी ती, ती माझी मराठीच होती. आपल्या पहिल्या कविता तिच्यात होत्या, पहिलं बोलणं, आईची पहिली गोष्ट, सगळं काही तिचंच होतं. ती फक्त एक भाषा नव्हती, आपलं पहिलं जगणं होती.
अहो ती जिंकत होती पैजा अमृतातही, पण आपणच तिला बाजूला केलं का? तर कधी कूल वाटली नाही म्हणून, तर कधी इंटरनॅशनल नाही म्हणून.
भेटली आज ती पुन्हा दुःख तिने सांगितले. कल्पना करा, म्हणजे ती आज भेटली तर ती काय बोलेल? कदाचित इतक्या वर्षात मनात जे साठवलंय ते ती बोलून दाखवेल. भेटली आज पुन्हा ती दुःख तिने सांगितले, तिच्याच राज्यात आज तिलाच परके केले. भेटली आज पुन्हा ती दुःख तिने सांगितले, तिच्याच राज्यात आज तिलाच परके केले. एवढ्यावरच थांबलो नाही, एवढ्यावरच थांबलो नाही आम्ही, तिला आपल्यातच वाटून घेतले. एकीला प्रमाण बनवले आणि दुसरीला अशुद्ध केले. तिच्या डोळ्यात अनेक प्रश्न होते की हे माझंच राज्य आहे ना, मग मी इथे परकी का?
कारण ती रस्त्यांवरच्या फलकांमध्ये हरवली होती. कधी इंग्रजी बोर्डाखाली लपलेली तर कधी कुठल्या तरी फॉर्मच्या एक्स्ट्रा या कॉलममध्ये टाकलेली. अहो, ती मनात होतीच की, पण मनापासून नव्हती. बरं असो, आपण म्हणतो ना की झालं गेलं, वाईट साईट सोडून देऊ.
तर बरं असो, तो वाईट भूतकाळ नको, पण खरा इतिहास आठवूया. तो वाईट भूतकाळ नको, पण खरा इतिहास आठवूया. हरवलेली ओळख आज पुन्हा नव्याने शोधूया. आणि भाषेपलीकडे नेऊन मराठी, भाषेपलीकडे नेऊन मराठी खऱ्या अर्थाने आज अभिजात बनवूया. खऱ्या अर्थाने आज अभिजात बनवूया. कारण अजूनही वेळ गेलेली नाही. भूतकाळाचं ओझं नको, पण त्यातून शिकणं आवश्यक आहे.
कारण ती आता आपल्या केवळ घरात नकोय, ती हवी आहे तुमच्या माझ्या अभिमानात, हॅशटॅगच्याही पुढे हवी ती तुमच्या माझ्या रोजच्या संवादामध्ये.
मराठी म्हणजे केवळ भाषा नाही, ही म्हणजे आहेत तुमच्या आमच्या भावना.
अरे, कारण आपली मराठी आहेच अशी रे, थेट, हळवी, अस्सल, अगदी हृदयाला हात घालणारी.
चला तर मग पुन्हा एकदा आपली ती मायबोली हातात घेऊ, मनाशी घट्ट कवटाळू आणि खऱ्या अर्थाने तिला अभिजात बनवू. ती म्हणजे आपली माय मराठी.
माय मराठी.
धन्यवाद.